महिलांसाठी पेन्शनचे नवीन नियम जारी, मुलींना वडिलांच्या पेन्शनवर हक्क बजावता येणार. आता मुलींना सुद्धा वडिलांच्या पेन्शनवर हक्क बजावता येणार आहे. त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देण्यासाठी आणि लिंग समानतेला पाठिंबा देण्यासाठी सरकारकडून अनेक उपक्रम हाती घेतले जातात. त्यासा यामध्ये घटस्फोटित मुली, निपुत्रिक विधवांसाठी कुटुंब योजना पेन्शनच्या नियमांमध्ये सुधारणा करण्याचा समावेश असतो. याच पार्श्वभूमीवर सरकारने पेन्शन नियम आधीच सोपे केले. विशेषतः विधवा महिला आणि घटस्फोटित महिलांसाठी बनवण्यात आले आहेत. आता नव्या पेन्शन नियमांमुळे महिला कोणत्याही कायदेशीर अडचणीशिवाय कौटुंबिक पेन्शनवर दावा करू शकतील. आता महिलांना दीर्घ लढाई लढावी लागली तर घटस्फोटित आणि विभक्त झालेल्या महिलांना त्यांच्या मृत पालकांचे कौटुंबिक पेन्शन मिळवण्यासाठी दीर्घ कायदेशीर लढा द्यावा लागला. पण आता सरकारने कुटुंब पेन्शनचे नियम बदलले. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी याबद्दल माहिती दिली. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि पेन्शनशी संबंधित अनावश्यक कायदेशीर अडचणी दूर करण्यासाठी सरकारने नवीन पेन्शन सुधारणांची घोषणा केली आहे. नवीन पेन्शन सुधारणांची घोषणा केली. आता घटस्फोटित किंवा विभक्त झालेल्या महिलांना दिवंगत वडिलांच्या पेन्शनवर थेट दावा करणे शक्य होईल आणि यासाठी महिलांना कोणत्याही कायदेशीर निर्णयाची वाट पाहावी लागणार नाही. या व्यतिरिक्त महिला पेन्शनधारकांनी घटस्फोटासाठी अर्ज केला असेल तर त्या त्यांच्या पतीऐवजी मुलांना कुटुंब पेन्शनसाठी नामांकित करू शकतात. कुटुंब पेन्शनसाठी त्या नामांकित करू शकतात. Thank.